परंपरेनुसार आपल्याकडे कुटुंबातील मोठ्या अपत्याला किंवा मोठ्या भावाला मानाचा दर्जा देण्याची पद्धत पडलेली आहे. पण मोठा मुलगा किंवा मोठं अपत्य आणि याचा वारसा हक्क याचा काही थेट संबंध आहे का? मोठ्या मुलाला वारसा हक्कामध्ये जास्त हक्क, जास्त हिस्सा किंवा प्राधान्यक्रम असं काही मिळतं का? हा एक महत्त्वाचा प्रश्न अनेकांच्या मनात उद्भवतो आणि याच विषयाची आपण थोडक्यात आणि महत्त्वाची माहिती आज आपण घेणार आहोत. जेव्हा आपण वडिलोपार्जित मालमत्ता आणि त्यातला वारसा हक्क याचा विचार करतो तेव्हा आपल्याला hindu succession ॲक्ट अर्थात हिंदू उत्तराधिकार कायदा याचा आणि त्यातील तरतुदींचा विचार करायला लागतो. कारण सगळ्या वडिलोपार्जित मालमत्ता आणि त्या वडिलोपार्जित मालमत्तेमधले सगळे वारसा हक्क या संदर्भात सुस्पष्ट आणि महत्त्वाच्या तरतुदी या कायद्यात करण्यात आलेल्या आहेत. जेव्हा कोणत्याही व्यक्तीचं निधन होतं तेव्हा त्या व्यक्तीच्या कोणत्या नातलगांना वारसाचा दर्जा आहे, कोणत्या नातलगांना वारस म्हणून समान हक्क आणि हिस्सा मिळेल या संदर्भात सुद्धा विशिष्ट तरतुदी हिंदू उत्तराधिकार कायद्यामध्ये करण्यात आलेल्या आहेत. आता हिंदू उत्तराधिकार कायद्यामध्येच वारसांचे विविध वर्ग करण्यात आलेले आहेत. त्यातले अगदी जवळचे नातलग जे असतात त्यांना वर्ग 1 वारस असं म्हटलं जातं. आता वर्ग 1 वारसांमध्ये कोण कोण येतं? तर आई येते, पत्नी येते आणि अपत्य येतात. म्हणजे मुख्यतः 3 नाती ही वर्ग 1 वारस असतात. मग जेव्हा एखाद्या व्यक्तीचं निधन होतं तेव्हा वर्ग 1 वारस जेवढे केवढे असतील त्या सगळ्यांना समान हक्क आणि हिस्सा प्राप्त होतो. म्हणजे उदाहरणाने समजा समजून घ्यायचं झालं तर एखाद्या व्यक्तीचं निधन झालं, त्याची आई पण हयात आहे, त्याची पत्नी पण हयात आहे आणि त्याचं एक अपत्य पण आहे, तर त्या सगळ्यांना वर्ग 1 चे वारस म्हणून समान 1/3 हक्क किंवा हिस्सा मिळेल. अजून एक उदाहरण घेऊया. समजा एखाद्या व्यक्तीचं निधन झालं, त्याची आई हयात आहे, पत्नी हयात आहे, एक मोठा मुलगा आहे आणि एक लहान मुलगी आहे. मग या प्रकरणामध्ये मोठा मुलगा असल्यामुळे त्याला कोणतेही विशेष अधिकार किंवा हक्क किंवा हिस्सा प्राप्त होत नाही. मागच्या उदाहरणाप्रमाणेच इथे सुद्धा वर्ग 1 चे 4 वारस आहेत. आई आहे, पत्नी आहे, मोठा मुलगा आहे आणि त्याच्यापेक्षा लहान मुलगी आहे. त्यामुळे प्रत्येकाला समान 1/4 अर्थात 25%च हिस्सा मिळेल. एखादं अपत्य लवकर जन्माला आल्याने किंवा मोठा मुलगा असल्यामुळे त्याला विशेषाधिकार किंवा जास्त हक्क किंवा हिस्सा अजिबात प्राप्त होत नाही.
तशी कोणतीही कायदेशीर तरतूद किमान माझ्या तरी बघण्यात आलेली नाही. आता ही गल्लत होण्याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे आपल्याकडे बरेच वेळा काय करण्यात आलेलं आहे की जेव्हा एखाद्या व्यक्तीचं निधन होतं तेव्हा त्या व्यक्तीच्या अपत्यांपैकी मोठ्या मुलाचं नाव महसुली अभिलेखात लावतात आणि मग त्याच्या नावाच्या खाली कर्ता किंवा एक्युम्या अशा नोंदी करण्यात येतात. काही वेळेला तर त्या नोंदी सुद्धा कालांतराने निघून जातात आणि एकट्याच मुलाचं नाव तिथे दिसतं. पण महसूल अभिलेखामध्ये नोंद असणं किंवा नसणं याचा वारसा हक्काशी काहीही संबंध नाही. म्हणून महसुली अभिलेखातील नोंदी आणि त्याच्या अनुषंगाने वारसा हक्कासंदर्भात पसरलेले गैरसमज याच्यापासून आपण कायम सावध राहिलं पाहिजे. कोणत्याही व्यक्तीचे मालमत्तेतले विशेषत्वाने वारसा हक्क हे महसुली नोंदीनुसार ठरत नसतात, तर त्याच्या कुटुंबाच्या वंशावळीनुसार आणि लागू असलेल्या कायद्यानुसारच ठरत असतात. म्हणून मोठा मुलगा किंवा मोठी मुलगी असा काहीही भेदभाव उत्तराधिकार कायद्यात करण्यात आलेला नाही. त्यामुळे असे कुठलेही गैरसमज कृपया बाळगू नका आणि अशी चुकीची माहिती जर तुमच्या पुढे आली, तुमच्यापर्यंत आली तर त्याची शहानिशा किंवा खातरजमा केल्याशिवाय ती माहिती कृपया पुढेही पाठवू नका. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.